माझे नाव श्रावणी बाबाजी कबाडी. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज दिनांक 1 ऑगस्ट. आम्ही 9 वाजता शाळेत आलो. मैदानाची स्वच्छता केली. नंतर आम्ही परिपाठ घेतला. आज तिसरीचा परिपाठ होता. नंतर परिपाठ संपल्यावर आम्ही वर्गात आलो. नंतर इंग्रजीचा तास झाला. त्यात आम्ही छोटे छोटे शब्द शिकलो. नंतर जेवणाची घंटा झाली, तेव्हा मी भेंडीची भाजी आणली होती. नंतर सर्व मुले मुले वर्गात आली. नंतर गणिताचा मॅडमने अभ्यास घेतला. त्यात आम्ही बेरीज वजाबाकीची गणिते सोडवली. नंतर मोठी जेवणाची बेल झाली. आज मसाले भात होता. नंतर 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी होती, तेव्हा मुलांनी छानसे नाटक केले. नंतर भाषणे झाली, तेव्हा मी पण भाषण केले होते. अध्यक्ष सातवीची एक मुलगी होती. नंतर कसोटे मॅडमने आम्हाला लोकमान्य टिळकांच्या विषयी थोडीशी माहिती सांगितली. त्यानंतर ते 3:30 वाजता आम्ही घरी गेलो.